नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम या ठिकाणी देण्यासाठी आदेश काढण्यात आलेले. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सप्टेंबरच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित पिकांचं सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना मदत करण्याबाबत शासनाकडून निर्देश देण्यात आले होते आणि जिल्ह्यात म्हणजेच हिंगोली जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यांच्या सुरुवातीला अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे जिल्ह्यातील यंदाच्या खरीप हंगामातील सोयाबीनचे उत्पादन हे उंबरठा उत्पादनाच्या पन्नास टक्क्यापेक्षा कमी येत असल्याचे संयुक्त समितीमार्फत केलेल्या सर्वेक्षणामध्ये आढळून आले आहेत. आणि या स्थितीत पंतप्रधान पीक विमा योजनेतील मध्यम हंगाम प्रतिकूल परिस्थिती, ज्याला आपण मिड सीझन ॲडव्हान्सिटी म्हणतो, त्या जोखमीबाबत अंतर्गत जिल्ह्यातील सर्व म्हणजेच तीस महसूल मंडळातील सोयाबीन पीक विमा धारक शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम देण्याबाबत राज्य सरकारमार्फत आदेश काढण्यात आलेले. जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांनी ही माहिती दिलेली आहे. आता सर्व जे हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकरी आहेत त्यांनी पीक विमा काढलेले, अशा सर्व शेतकऱ्यांना आता पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. जिल्ह्यात सप्टेंबरच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित पिकांचे सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना मदत करण्याबाबत शासनाकडून निर्देश देण्यात आले होते आणि त्यानुसार क्षेत्रीय संयुक्त समितीमार्फत केलेल्या सर्वेक्षणानुसार सर्व तीस महसूल मंडळामध्ये सोयाबीन पिकांचं मध्यम हंगाम प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे संबंधित पीक विमा धारकांना पीक नुकसानीच्या प्रमाणात विमा संरक्षित रकमेच्या पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम देण्यासाठी सो सोळा सप्टेंबर रोजी या ठिकाणी जे आहे ते एक परिपत्रक काढून ते पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांना देण्यासाठी आदेश काढण्यात आलेले. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत प्र पंतप्रधान पीक विमा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी ही जोखीम लागू करण्यासाठी जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच जिल्हास्तरीय संयुक्त समितींची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये क्षेत्रीय स्तरावरील संयुक्त समितींच्या सर्वेक्षणानुसार सोयाबीन पिकांचे नजर अंदाजानुसार अपेक्षित उत्पादन हे मागील सात वर्षाच्या सरासरी उत्पादनाच्या उंबरठा उत्पादन तुलनेत पन्नास टक्क्यापेक्षा कमी आल्याचे निर्देशात आले आहेत. तूर व कापूस पिकांच्या नजर अंदाजानुसार अपेक्षित उत्पादनात या ठिकाणी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त घट दिसून आलेली आहे.
आणि त्यामुळेच शासन निर्णयानुसार जिल्हाधिकारी यांच्यामार्फत नुकसानीचा अहवाल अधिसूचना जाहीर झाल्यानंतर एक महिन्यांच्या आतमध्ये वरील तरतुदीत पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीमार्फत नुकसान भरपाई देण्यात येईल. बैठकीतील चर्चेनुसार तसेच प्राप्त सर्वेक्षण अहवालानुसार अधिसूचित पिका पीक विमा क्षेत्रांसाठी सोयाबीन पिकांसाठी संभाव्य नुकसान भरपाई रकमेचे पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम आता सर्व पीक विमाधारक शेतकऱ्यांना देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. H D F C Ergo General Insurance Company ही पीक विमा कंपनी जी आहेत हिंगोली जिल्ह्यांसाठी आहे आणि त्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता H D F C Ergo General Insurance कंपनीमार्फत फक्त सोयाबीन या पिकांसाठी जे आहेत नुकसान भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मंजूर झालेली आहे. तुम्हाला पीक विम्याची रक्कम मंजूर झाली का नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. आतापर्यंत आपण बघितलेले नांदेड आणि हिंगोली या दोन जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम आता मंजूर झालेली आणि ती लवकरच एका महिन्यांच्या आतमध्ये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.